अमृतातेही पैजा जिंके अशी आपली marathi मातृभाषा. ही मातृभाषा जपण्यासाठी गेल्या 2 दशकांहून अधिक कालावधी marathi प्रमाणलेखन हा संशोधन आणि अभ्यासाचा विषय घेऊन कार्यरत असणारे डॉक्टर नागेश अंकुश. डॉक्टर नागेश अंकुश यांची marathi शुद्धलेखन, marathi लेखनकला, तंत्र आणि मंत्र, पत्रकारांसाठी शुद्धलेखन, उत्तरपत्रिका लिहावी नेटकी अशी 4 पुस्तके प्रकाशित झाली आहेत. अलीकडेच त्यांचं 5वं पुस्तक अक्षर मात्र तितुके नीट हे प्रकाशित झालं आहे. डॉक्टर नागेश अंकुश हे सरस्वती भुवन कला आणि वाणिज्य महाविद्यालयात marathi या विषयाचे सहशिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी आजवर 10,000पेक्षा अधिक विद्यार्थी आणि 8,000पेक्षा अधिक शिक्षकांसाठी लेखनविषयक कार्यशाळात मार्गदर्शन केलं आहे.
आज आपण प्रमाणलेखनविषयक मी लिहिलेल्या पाचव्या पुस्तकाविषयी थोडी माहिती जाणून घेणार आहोत. यापूर्वी marathi शुद्धलेखन हे माझं पहिलं पुस्तक, त्यानंतर उत्तरपत्रिका लिहावी नेटकी, त्यानंतर उत्तरपत्रिका अशी लिहावी उत्तरपत्रिका, त्यानंतर marathi लेखन कला तंत्र आणि मंत्र, आणि आत्ता जे पाचवं पुस्तक आहे 2019मध्ये आलेलं सरस्वती भुवन शिक्षण संस्थेच्या वतीने आणि राजहंस प्रकाशनाच्या वतीने अक्षर मात्र तितुके नीट हे पुस्तक लिहिलं आहे. आणि ह्या पुस्तकाचा मुख्य आशय आहे, आशय सूत्र आहे marathi प्रमाणलेखनाचे जे नियम आहेत, हे नियम सुलभ रीतीने समजावून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या पुस्तकाला ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर सुधीर रसाळ सरांची प्रस्तावना आहे आणि ज्येष्ठ भाषातज्ज्ञ प्राध्यापिका यास्मिन शेख यांनी आशीर्वादपर अभिप्राय दिलेला आहे. आपली जी marathi भाषा आहे, जिला आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, हे ऐकताना आपल्याला अतिशय अभिमान वाटतो. गौरवशाली अशी ही परंपरा आहे आणि आपल्या सर्वांसाठीच हा अतिशय आनंददायी क्षण आहे. मला असं वाटतं की हा क्षण अधिक सार्थक आपल्याला करायचा असेल तर आपली भाषा अचूक रीतीनं आपण लिहिली पाहिजे, अचूक रीतीनं आपल्याला ती लिहिता आली पाहिजे. त्यासाठी आपल्या सर्वांना महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेले जे लेखनविषयक नियम आहेत, त्यांना आपण प्रमाणलेखनाचे नियम म्हणतो, हे सगळे नियम सर्वांना आपल्याला माहीत असले पाहिजे. आणि केवळ माहीत असून चालणार नाही, तर त्या नियमानुसार आपल्याला लिहिता आलं पाहिजे. तर हे सगळे नियम अतिशय सोप्या भाषेमध्ये सुलभ रीतीनं अधिकाधिक उदाहरणं देऊन हे नियम समजून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. उदाहरणार्थ विरामचिन्ह. खरं म्हणजे विरामचिन्ह हे भाषेचे सौंदर्य स्थळ आहे.
एक अक्षरी शब्द, दोन अक्षरी शब्द, वेगवेगळ्या अक्षरांचे शब्द, ऱ्हस्व, दीर्घ शब्द या सगळ्यांमध्ये आपण अनेकदा गोंधळतो किंवा संभ्रम निर्माण होतो आपल्याला. म्हणून हे सगळं आपल्याला नीट माहिती असण्यासाठी नियम आणि त्या नियमांच्या अपवाद देखील आपल्याला माहीत असायला हवेत. त्यासाठी या पुस्तकाची रचना केलेली आहे. सरस्वती भुवन शिक्षण संस्था आणि राजहंस या दोन संस्थांच्या वतीने हे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. आणि अजून एक आनंदाची गोष्ट म्हणजे शासनाच्या ग्रंथनिवड समितीकडनं शासनाच्या सार्वजनिक ग्रंथालयांसाठीच्या सूचीमध्ये या पुस्तकाचा समावेश झालेला आहे. अनेक विद्यार्थी, शिक्षक या पुस्तकाबद्दल भरभरून बोलत असतात, लिहित असतात. आपली भाषा जर आपल्याला अचूक रीतीनं लिहिता आली तर मला असं वाटतं की भाषेचा हा संस्कार आपल्या सर्वांवरती अधिक नीटपणानं होऊ शकेल.